मी संजय शतंतरा पांडुरंग शिरसाट ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायदाद्वारे स्थापित झाले अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगील मी भारताची सार्वभौमता व एकात्म एकात्मता उन्नत राखीन मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्तविक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायद्यानुसार सर्व लोकांना मी निर्भयपणे वी पक्षपातीपणे तसेच कोणाविषयी कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकर्षण बाळगता न्याय वागणूक देईल मी मी संजय शकुंतला पांडुरंग शिरसाट ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून मी माझ्या विचारार्थ आंधी जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणती बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे व अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही जय हिंद जय महाराष्ट्र श्री प्रताप इंदिराबाई बाबूराव सरनाईक